आमच्या आयुष्यात आम्ही ठाकरे घराण्याशिवाय कुठेच प्रेम केलं नाही आणि जर दोन ठाकरे एकत्र येत असेल तर मला पण सुद्धा खूप मनापासून आनंद होईल. कारण मी कॉलेज जीवनात असताना भले आम्ही नाईट कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं, कारण दिवसा घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती, नोकरी करून शिक्षण, पण तिथेसुद्धा आम्ही भारतीय विद्यार्थी सेनेचाच युनिट ठेवलेला. त्यावेळी राजसाहेब आमचे अध्यक्ष होते. म्हणजे राजसाहेब काय आम्हाला परके नाहीत, काय त्यांना आम्ही परके नाहीत. आता शेवटी त्यांनी मराठी माणसांसाठी आज खरी काळाची गरज आहे की मराठी माणसं एकत्र यायलाच पाहिजे. जी काही दुभागणं नाही तर भविष्यात भविष्यात इतर परप्रांतीय मराठ्यांना चेपतील. आज तुम्ही बघता डोंबिवली या ठिकाणी काही काही ठिकाणी मराठी माणसांना, घाटकोपर ठिकाणी मराठी माणसांना घरं घेताना नाकारतात आहे, डोंबिवली साईडला तर मारामारी करतात आहे.
फ्लॅट देत.
म्हणजे मराठी माणसाचं अस्तित्व, जी महाराष्ट्राची भूमी आहे, मा-, म्हणजे पराक्रमाची भूमी आहे, ज्यांनी इतिहास घडवला आजपर्यंत, तुम्ही बघा शिवाजी महाराज बघा, क्रांतिकारक जास्तीत जास्त महाराष्ट्रातनं निर्माण झाली, ती कुठेतरी त्याच्यावरती टाच येईल. त्यासाठी काळाची गरज आहे. दोन, अ, मराठी माणसं ही एकत्र आलीच पाहिजे.